अवधूत चिंतन Shree gurudev Datt. श्री गुरुचरित्र सारामृत अध्याय 30वा. विधवेचा शोक, ब्राह्मणाचा उपदेश. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्धयोग यांच्या घरच्यांना भक्तिभावाने वंदन करून म्हणाला, स्वामी सिद्धमुनी, तुमचा जय जयकार असो. तुम्हीच संसार सारक तारक आहात. तुम्हीच अज्ञानरूपी अंधार नाहीसा करून ज्ञानाचा प्रकाश दाखविणारे आहात. तुमच्या कृपारूपी नौकेने मला तारून नेले आहे. तुम्ही मला खरा मार्ग दाखविला, त्यामुळे मला परमार्थाची प्राप्ती झाली. अहो गुरुनाथ, तुम्ही खरोखरच विश्वपालक आहात. तुम्ही मला श्री गुरुचरित्र रूपी अमृतरस भरपूर पाजला, तरी सुद्धा माझी पूर्ण तृप्ती झालेली नाही. तुम्ही माझ्यावर जे अनंत उपकार केले आहेत त्याबद्दल मी जन्मोजन्मी उतराई होऊ शकणार नाही. अहो सिद्धमुनी, तुम्ही मला निज रूप स्वरूप दाखवले आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी एका पतिताकडून चारी वेद वदविले, त्रिविक्रम भारतीला ज्ञान उपदेश केला. हे सर्व तुम्ही मला सविस्तर सांगितले. मग पुढे काय झाले ते मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धयोगाला अतिशय आनंद झाला. नामधारकाला प्रेमाने छातीशी धरून ते म्हणाले, बा शिष्या, खरोखरच तुझे धन्य आहेस. तुझ्यावर गुरुची पूर्ण कृपा आहे. तू संसार सागर तरून गेला आहे. श्री गुरूंच्या कृपेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. खरोखर श्री गुरूंचा महिमा अत्यंत गहन आहे. मी एक एक महिमा सांगत बसलो तर कथा खूप मोठी होईल, तरी सुद्धा तुला सारांश रूपाने सांगतो. श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरात असताना त्यांची कीर्ती खूप दूरपर्यंत पसरली. अनेक लोक आपल्या अडचणी घेऊन श्री गुरूंना भेटावयास येत असत. श्री गुरूंच्या दर्शनाने त्यांच्या अडचणी दूर होत असत. दारिद्र्य लोक श्रीमंत होत, वंध्या स्त्रीला पुत्रलाभ होत असत. श्री गुरूंच्या दर्शनाने कुष्ठरोगाने ग्रासलेल्यांचा देह खूप सुंदर होत असे. अंधाराला दृष्टी लाभत असे. बहिऱ्याला चांगले ऐकू येत असे. असाध्य रोगाने ग्रासलेला उत्तम आरोग्य लाभत असे. अनेक आर्त, दुःखी, कष्टी, पीडित लोकांच्या कामना श्री गुरूंच्या केवळ दर्शनाने पूर्ण होत असत. त्या काळी माहूरगडावर गोपीनाथ नावाचा एक श्रीमंत ब्राह्मण राहत होता. तो आणि त्याची पत्नी दोघेही श्री दत्तात्रयाची उपासना करीत असत. त्या दोघांचे दुर्दैव असे की त्यांना झालेला मुलगा जगत नसे. काही दिवसांनी त्यांना श्री दत्तात्रयांच्या कृपेने एक पुत्र झाला. त्यांनी त्यांचे नाव दत्त असे ठेवले. एकुलता एक पुत्र म्हणून त्याचे खूप लाड व कौतुक होत असे. 5व्या वर्षी त्याची दत्ताची मुंज केली. 12व्या वर्षी त्याचा विवाह केला. त्याची पत्नी दिसावयास अतिशय सुंदर होती. ती आपल्या सासू सासऱ्यांची मोठ्या प्रेमाने सेवा करीत असे. ती मोठी पतिव्रता होती, सुस्वभावी होती. दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करीत असत. विवाहानंतर 3 वर्षांनीच दत्ताला असाध्य असा क्षयरोग झाला. अनेक औषध उपचार केले, नवस सायास केले, पण कशाचाही काही उपयोग नव्हता. रोग बळावत चालला होता. त्याच्या पत्नीने व आई वडिलांनी श्री दत्तात्रयांचा धावा केला. श्री दत्तगुरूंच्या कृपेने हा पुत्र झाला होता. असे असतानाही हा अल्पायुष्य ठरावा याचे त्याला अतिशय वाईट वाटत होते. शेवटी वैद्य म्हणाले, आता याला केवळ परमेश्वरच वाचवू शकेल, आपल्या हातात काही नाही. वैद्याचे हे निर्वाणीचे बोलणे ऐकून आई वडील शोक करीत श्री दत्तगुरूंचा धावा करू लागले.
हे जगन्नाथा दत्तात्रय, आम्ही आराधना केली, त्यामुळे प्रसन्न होऊन तू आम्हाला पुत्र दिलास. आमच्या वंशाचा हा एकुलता एक पुत्र, हा जगला वाचला नाही तर आम्ही प्राणत्याग करू. आईवडिलांची ही अवस्था पाहून दत्ताला अतिशय वाईट वाटले. तो त्यांना म्हणाला, खरे तर मी तुमची सेवा करावयास हवी, पण आज दुर्दैवाने तुम्हालाच माझी सेवा करावी लागत आहे. पण आपण करणार काय? आले देवाजींच्या मनात तेथे कोणाचे काही चालेना, हेच खरे. ते आपल्या पत्नीला म्हणाला, आता माझे काही खरे नाही. तू माझ्यासाठी खूप कष्ट सोसलेस. गतजन्मी तू माझी ऋणी असावीस. ते ऋण या जन्मी माझी सेवा करून तू फेडते आहेस. आता तुझी इच्छा नसेल तर तू येथे राहू नकोस. तू तुझ्या आईवडिलांकडे जा, तेथे तरी तुला सुख लागेल. माझ्याशी विवाह करून तू दैवहीन झालीस. आता तुझे सौभाग्यहीन राहणार नाही, म्हणूनच तू माहेरी जा. हे त्याचे शब्द ऐकताच ती शोक करू लागली. ती म्हणाली, तुम्ही असे का म्हणता? तुमच्याशिवाय जिवंत राहण्याची मी कल्पनाही करू शकत नाही. तुम्ही जिकडे जाल तिकडे मी येईन. मग ती शोक करीत असलेल्या सासू सासऱ्यांचे सांत्वन करीत म्हणाली, तुम्ही कसलीही काळजी करू नका, धीर सोडू नका. माझे पती नक्कीच वाचतील. गाणगापुरात स्वामी नरसिंह सरस्वती आहेत. ते त्रयमूर्तीचा अवतार आहेत. त्यांच्या केवळ दर्शनाने माझे पती बरे होतील अशी माझी श्रद्धा आहे. मी यांना तिकडे घेऊन जाते. सासू सासऱ्यांनी होय नाही करत शेवटी नाईलाजाने परवानगी दिली. मग ती पतिव्रता सासू सासऱ्यांच्या पाया पडून आपल्या आजारी पतीला एका डोलीत बसवून मोठ्या प्रयासाने गाणगापुरास आली. ती एका धर्मशाळेत उतरली. तिने श्री गुरूंची चौकशी केली तेव्हा श्री गुरु संगमावर स्नानासाठी गेले आहेत असे लोकांनी सांगितले. तिने श्री गुरूंना भेटण्यासाठी संगमावर जाण्याचे ठरविले. तिने डोलीत पाहिले तो काय तिचा पती गतप्राण झालेला होता. ते पाहताच तिला ब्रह्मांड आठविले. तिच्या डोळ्यापुढे अंधार पसरला. पतीचा निष्प्राण देह पाहून तिने हंबरडा फोडला. ती आक्रोश करू लागली. जमिनीवर गडबडा लोळू लागली. जीव देण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा जवळपासच्या लोकांनी तिला कसेबसे सावरून धरले. लोक तिचे सांत्वन करू लागले, पण तिचा शोक काही थांबेना. अरे देवा, हे काय झाले? मी मोठ्या आशेने येथे आले आहे, पण माझी पूर्ण निराशा झाली. एखादा वाटसरू सावलीसाठी वृक्षाखाली यावा आणि तो वृक्षच त्याच्यावर कोसळावा. वाघाच्या भीतीने गाय पळत सुटावी, पण वाटेत एखाद्या यवनाने तिला ठार मारावे, त्याप्रमाणे माझी अवस्था झाली आहे. मी खरोखर मोठी पापी अपराधी आहे. मीच माझ्या पतीचा घात केला. माझे सासू सासरे नको नको म्हणत असताना सुद्धा मी माझ्या पतीला येथे घेऊन आले. आता त्यांना मी काय सांगू, असे बोलून ती शोक करीत असताना काही स्त्रिया तिचे सांत्वन करीत म्हणाल्या, तू विनाकारण का बरे शोक करते आहे? जे होणार ते कधीही चुकत नाही. ललाटी जे नशीब लिहिले आहे ते पुसून टाकता येत नाही. तरीही तिचा शोक थांबेना. मी लहानपणी हरितालिकेची पूजा केली होती. विवाहानंतर सौभाग्यासाठी मंगळागौरीची पूजा केली. सौभाग्याच्या आशेने देवी भवानीला मी साकडे घातले. अनेक व्रते उपवास केले. पतीला बरे वाटावे म्हणून ज्यांनी जे जे सांगितले ते ते सगळे केले. मग माझे सगळे पुण्य कोठे गेले? मी शिवगौरीची पूजा केली, ती व्यर्थच गेली. आता मी माझ्या पतीशिवाय जिवंत कशी राहणार? पतीच्या प्रेताला आलिंगन देऊन ती म्हणाली, तुम्ही माझे प्राणेश्वर होता. आता तुमच्याशिवाय मी कशाला जगू? तुमच्या विरहाने तुमचे आई वडील प्राणत्याग करतील. या तीन हत्यांना मलाच जबाबदार धरून लोक माझी निंदा करतील, अशी ती शोक करीत होती.
तिची अवस्था पाहून लोकांनाही रडू आले. त्याचवेळी तेथे एक तेजस्वी तपस्वी ब्रह्मचारी आले. त्यांनी सर्वांगाला भस्म लावले होते. तो जटाधारी होता. त्याच्या गळ्यात रुद्राक्ष माळा होत्या. हातात त्रिशूळ होते. तो त्या शोकाकुल स्त्रीची विचारपूस करीत म्हणाला, तू विनाकारण का बरे शोक करीत आहेस? कपाळी जे लिहिलं गेलं असेल तेच घडते. ते प्रारब्धात असते, ते भोगावेच लागते. तू अशी 8 दिवस शोक करीत बसलीस तरी तुझ्या पतीच्या प्रेतात प्राण येणार नाही. या जगात मृत्यू कोणालाच चुकलेला नाही. तू ज्याला पती म्हणतेस तो पूर्वी कुठे होता? तुझा जन्म कुठे झाला? तुझे पूर्वीचे आई वडील कोण होते? समुद्रात योगायोगाने दोन लाकडे एकत्र येतात, पण पाण्याच्या एकाच लाटेने ती एकमेकापासून दूर जातात. ती पुन्हा कधीही एकत्र येत नाहीत. तशीच सर्व नातीगोती असतात. एखाद्या वृक्षावर काही पक्षी विश्रांतीसाठी येऊन बसतात व पुन्हा चारी दिशांना उडून जातात. हा संसार असाच आहे. तेथे कोणीही कायमचा टिकत नाही. हा संसार क्षणभंगूर आहे. मृत्यूपुढे कोणाचेच काही चालत नाही. नातीगोती, आप्तस्वकीय सर्व काही क्षणिक आहे. मृत्यू कोणालाच टळत नाही. कुणाला तो बालपणी, तरुणपणी येतो तर कुणाला तो वृद्धापकाळी येतो, पण तो येतोच येतो. दुसरे असे की हा देह पांचभौतिक आहे. या देहातून प्राण गेले की या देहाला दुर्गंधी सुटते. केवळ रक्तमांस, अस्थि इत्यादी बनलेल्या या देहाचा मोह कशाला धरायचा? या ब्रह्मचार्याने असा परोपरीने उपदेश केला असता त्या स्त्रीचे समाधान झाले. तिला सत्यज्ञान झाले. ती त्या ब्रह्मचार्यांना चरणांना वंदन करून म्हणाली, स्वामी, माझा उद्धार करा. तुम्हीच माझे मायबाप आहात. आता मी काय करावे? मी काय केले असता हा संसार सागर तरून जाईल? तुम्ही सांगाल ते मी करीन. त्या स्त्रीने अशी विनंती केली असता त्या ब्रह्मचार्यास आनंद झाला. मग त्याने पतीच्या निधनानंतर विधवा स्त्रीने काय करावे, काय करू नये, परमार्थ चिंतन करीत व्रतस्थ कसे राहावे हे सर्व सविस्तर सांगण्यास सुरुवात केली. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील प्रेतांग शोक नावाचा 30वा अध्याय समाप्त. श्री दत्तात्रय अर्पणास्तु. Shree gurudev Datt. अध्याय 31वा, पतिव्रतेचा आचार धर्म. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, पतीच्या अकाली निधनामुळे शोककुल झालेल्या त्या स्त्रीचे सांत्वन करताना त्या ब्रह्मचारी तपस्व्याने स्त्रियांचा जो आचार धर्म सांगितला तो मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. तो ब्रह्मचारी त्या स्त्रीला म्हणाला, पती जिवंत असताना किंवा त्याचे निधन झाले असता स्त्रीने काय करावे व काय करू नये ते मी सविस्तर सांगतो. तुला जे पसंत असेल ते तू कर. याविषयी स्कंदपुराणातील काशीखंडात एक कथा आहे, ती मी तुला सांगतो. एकदा नारद मुनी फिरत फिरत विंध्य पर्वतावर गेले. नारदांना पाहताच विंध्याने त्याचे उत्तम स्वागत केले. नारदांच्या तेजाने त्यांचा आंतरिक अंधारा दूर झाला. विंध्याने नारदांचे यथोचित पूजन केले होते, म्हणून तो म्हणाला, मुनिवर्य, आज आपल्या आगमनाने मी धन्य झाले आहे. माझे पूर्व जन्म आज फळाला आले आहे. विंध्यांचे हे बोलणे ऐकून नारद मुनी जरा चिंतित झाले. त्यांनी मोठ्यांदा सुस्कारा सोडला. विंध्याने विचारले, देवर्षी, आपण कसली चिंता करता आहात? नारदांनी विचार केला, आता याला जर आपण डिवचले पाहिजे.
नारद मुनी म्हणाले, अरे विंध्या, तू खूप उंच आहेस हे खरे आहे, पण सर्व पर्वतात मेरू पर्वत अधिक उंच आहे. तू त्याच्या इतका उंच नाहीस, त्यामुळे मेरू पर्वत तुझा अपमान करतो आहे. त्यामुळे मी संचित झालो आहे. तुला हे सांगण्यासाठीच मी आज आलो होतो. असे सांगून नारद मुनी आकाश मार्गाने निघून गेले. नारद मुनी निघून गेले आणि विंध्य पर्वत अत्यंत उद्विग्न झाला, क्रुद्ध झाला. अहंकाराने तो ग्रासला. मेरू पर्वताचा तो द्वेष करू लागला. सूर्य मेरू पर्वताला सर्वश्रेष्ठ समजून रोज त्याला प्रदक्षिणा घालतो काय, पाहतोच का असा असा विचार करून तो उंच उंच वाढू लागला. तो इतका उंच वाढू लागला की जणू आपल्या शिखरांनी आकाशांचा अंत करावयास निघाला. सूर्याचा मार्ग थांबला. त्यामुळे पूर्वेला व उत्तरेला राहणारे लोक सूर्यांच्या किरणांची भाजून निघाले. दक्षिण व पश्चिम दिशेला सगळा अंधार, लोकांना सूर्य दिसेना. त्यामुळे सर्व यज्ञयाग बंद पडले. पंचयज्ञ कर्माचा लोप झाला. त्यामुळे त्रैलोक्याचा थरकाप उडाला. सर्व देव भयभीत झाले. आता काय करावे, हे संकट कोण दूर करणार असा प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहिला. मग इंद्रादिदेव सर्व देव ब्राह्मणाकडे गेले. ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, देवांनो, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्ही माझ्याकडे का आला आहात हे मला माहीत आहे. विंध्य पर्वत मेरू पर्वताशी स्पर्धा करीत आहेत, त्यामुळे त्याने सूर्याचा मार्ग रोखला आहे. पृथ्वीवरील यज्ञयाग बंद पडले आहेत. हे संकट दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो. अगस्त्य हे अत्यंत थोर तपस्वी आहेत. ते सध्या काशी क्षेत्री तपश्चर्या करीत आहेत. तुम्ही सर्वजण त्यांच्याकडे जा, ते तुमचे संकट निवारण करतील. ब्रह्मदेवांनी असे सांगितले असता देवांना आनंद झाला. मग ते देवगुरु बृहस्पती यांना बरोबर घेऊन काशी क्षेत्री अगस्त्य ऋषीकडे गेले. अगस्त्यांचा तो शांत पवित्र आश्रम पाहून सर्व देवांना मोठे आश्चर्य वाटले. अगस्त्यांनी सर्व देवांचे उत्तम स्वागत केले. त्यावेळी सर्व देवांनी अगस्त्यांची व खास करून त्यांची पत्नी लोपमुद्रा हिची खूप प्रशंसा केली. देव म्हणाले, मुनिवर्य, आपण सर्व मुनीमध्ये श्रेष्ठ आहात. आपण त्रैलोक्य ज्ञानी आहात. आपली प्रिय पत्नी लोपमुद्रा ही सुद्धा आपल्याप्रमाणेच पूज्य आहे. आपण साक्षात प्रणव आहात व लोपमुद्रा श्रुती आहे. आपण मूर्तिमंत जप तप व ती क्षमाशील आहे. बृहस्पती म्हणाले, पूर्वीच्या काळी अनेक पतिव्रता होऊन गेल्या, पण त्यातील लोकांनीही एकही लोपमुद्रेसारखी झाली नाही. अरुंधती, सावित्री, अनुसया, शांडिल्य पत्नी लक्ष्मी, पार्वती, स्वयंभू मनुची पत्नी शतरूपा, मेनका, ध्रुवमाता, सुनीता, सूर्यपत्नी संध्या अशा अनेक पतिव्रता होत्या, पण त्या सर्वांपेक्षा आपली पत्नी लोपमुद्रा अधिक श्रेष्ठ आहे असे सांगून बृहस्पतीने सर्व देवांना पतिव्रतेचा आचार धर्म सांगितला. बृहस्पती म्हणाले, पतिव्रतेने पतीच्या अगोदर भोजन करू नये. पती उभा असेल तर आपण उभे राहावे. पतीची कधीही अवज्ञा करू नये. पतीची अखंड सेवा करावी. पतिव्रतेने घरी आपल्या आलेल्या अतिथींची सेवा करावी. दानधर्म करू नये. आपल्या पतीला मनोमन परमेश्वर मानावे. पती निजल्यानंतरच आपण निजावे. आपली वस्त्रे दूर ठेवावीत. पतीचा स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नये. पतीला नावाने हाक मारू नये. पती जागा होण्या अगोदरच आपण उठावे. सडा समार्जन करावे. आपल्या पतीची नित्यपूजा करावी.
पती घरी असताना साजे शृंगार करावा. पती परगावी गेला तर साजे शृंगार करू नये. पती रागावला तरी आपण कठोर बोलू नये, उलट उत्तर देऊ नये. पती बाहेरून घरी परत आला असता पतिव्रतेने हातातील काम बाजूला ठेवून त्याला सामोरे जावे. त्याला काय हवे नको ते विचारावे. पती विचारल्याशिवाय घराबाहेर जाऊ नये. जावे लागले तर परपुरुषांचे मुखावलोकन करू नये. तसे केल्यास त्या स्त्रीला घुबडाच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. पतिव्रतेने पतीचे उच्चिष्ट प्रसाद म्हणून सेवन करावे. पती घरी नसेल तर अतिथी धेनू प्रसाद घ्यावा. अतिथीला अन्न देऊन व गोपूजा करून मग आपण भोजन करावे. व्रते, उपवास इत्यादी गोष्टी पतीला विचारून कराव्यात. लग्न, यात्रा, उत्सव इत्यादी विषय हट्ट करू नये. पती संतुष्ट असताना आपण खिन्न असू नये. पती खिन्न असेल तर आपण संतुष्ट राहू नये. पतिव्रतेने रजस्वाला अवस्थेत असताना मौन पाळावे, बोलू नये, वेदमंत्र ऐकू नये, पुरुष मुख पाहू नये. असे 4 दिवस आचरण केल्यास सुस्नान करून पतीचे मुखावलोकन करावे. अशा वेळी पती घरी नसेल तर त्याचे ध्यान करावे व सूर्यदर्शन घेऊन घरात जावे. पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून पतिव्रतेने कपाळी हळद कुंकू लावावे, केसात सिंदूर घालावा, डोळ्यात काजळ घालावे, वेणी घालावी, सौभाग्य अलंकार धारण करावेत. पतिव्रतेने दुराचारी स्त्रियांशी संभाषण टाळावे. आपल्या पतीची व घरातील इतर लोकांची कधीही निंदा करू नये. सासरे, दीर, नंदा इत्यादी प्रेमाने वागावे. त्याचा त्याग करून वेगळा संसार थाटू नये. तसे केल्यास श्वानयोगी जन्म घ्यावा लागतो. नग्नपणे स्नान करू नये, उखळ मुसळावर बसू नये, पाटावर वंट्यावर बसू नये, घरात वडीलधाऱ्या माणसांच्या समोर बसू नये, उंबरठ्यावर बसू नये, पतीला आवडणार नाही असे कोणतेही कार्य करू नये, पतीशी वादविवाद घालू नये, पतीला परमेश्वर मानावे, पतीच्या आवडीनुसार वस्त्र अलंकार घ्यावेत. दुसऱ्या घरची श्रीमंती पाहून आपल्या घरची निंदा करू नये, दुसऱ्याच्या वैभवाची अभिलाषा बाळगू नये, परपुरुषाची स्वप्नात सुद्धा वासना धरू नये. आपल्या पतीची सर्वतोपरी सेवा करावी, कारण पतिव्रतेसाठी पती हाच देव, धर्म, गुरु, तीर्थ असतो. तोच तिचे सर्वस्व असते. अशा पतिव्रता ज्या घरी असते ते घर शिवमंदिरासमान असते. पतिव्रतेच्या अशा आदर्शाचरणामुळे तिच्या माहेरच्या व सासरच्या 42 पिढ्यांचा उद्धार होतो. अशी पतिव्रता पुरुषाला शतजन्मातील पुण्याईनेच लाभते. अशा पतिव्रतेमुळे चारही पुरुषार्थाची प्राप्ती होते. अशी पतिव्रता ज्या घरी नाही तेथे पुण्यकर्म घडत नाही, यज्ञयागादी कर्मे होत नाही. पतिव्रता नसलेले घर साक्षात अरण्यच होय. अशी पतिव्रता ज्याला लाभते त्याच्या हातून सर्व प्रकारची पुण्यकर्मे घडतात. पतिव्रता स्त्री नसलेला पुरुष देव पितृ कर्मे आपणास पात्र ठरत नाही. पतिव्रतेचे दर्शन म्हणजेच गंगा स्नान. ते ज्याला लाभते त्यातील सप्त जन्मातील पापे नष्ट होतात, तो पावन होतो. बृहस्पतींनी सांगितलेला हा आचार धर्म जे श्रवण करतात त्यांना उत्तम गती प्राप्त होते, असे स्वतः सरस्वती गंगाधर स्वामी सांगतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील पतिव्रता धर्म निरूपण नावाचा 31वा अध्याय समाप्त. श्री गुरुदत्तात्रय अर्पणास्तु. Shree gurudev Datt. अध्याय 22वा. विधवेचा आचार धर्म. मृत ब्राह्मण जिवंत झाला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आलेल्या देवांना बृहस्पतीने पतिव्रतेचा आचार धर्म कसा असावा हे सविस्तर सांगितले. पती निधनानंतर वैधव्य प्राप्त झालेल्या स्त्रीने कसे वागावे, काय करावे, काय करू नये म्हणजेच विधवेचा आचार धर्म सविस्तर समजावून दिला. बृहस्पतीने सांगितले, पती निधनानंतर पतिव्रता स्त्रीने सती जावे हेच खरे, परंतु स्त्री गर्भवती असेल किंवा तिला ताने मूल असेल तर तिचे सहगमन होऊ नये. त्या स्त्रीला स्तनपान करणारे लहान मूल असताना तिचे सहगमन केले तर ते महापाप ठरते. पती घरापासून दूर बाहेरगावी निधन पावला असेल तर सहगमन करण्याची गरज नाही. वैधव्य असलेल्या स्त्रीने विधवेच्या आचारधर्माचे यथाविधी पालन केले तर तिला सहगमन केल्याचेच पुण्य मिळते.
वैधव्य असलेल्या स्त्रीने केशोपन करावे, नित्य स्नान करावे, भुक्त असावे, एक धान्याचे अन्न खावे. तिने 3 दिवसांनी, 5 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा महिन्यातून एक तरी उपोषण करावे आणि चांद्रयान व्रत करावे. वृद्धापकाळी एक भुक्त किंवा फलहार शाकाहार घ्यावा किंवा केवळ जीव तगविण्यासाठी थोडे दूध प्यावे. विधवेने पलंगावर झोपू नये, मंगल स्नान करू नये, अंगाला तेल लावू नये, सुगंधी द्रव्य, फुले, विडा या गोष्टी वर्ज्य कराव्यात. पुत्र नसेल तर विधवेने पितरांच्यासाठी विधिपूर्वक तर्पण करावे. भगवान विष्णूची नित्यपूजा करावी. गुरु असतील तर त्यांच्या संमतीने तीर्थयात्रा, उपवास, व्रते करावी. आपण सुवासिनी असताना ज्या ज्या गोष्टी आवडत होत्या त्या त्या वस्तूचे सत्पात्री ब्राह्मणाला दान द्यावे. विष्णूचे स्मरण करीत माघ स्नान करावे. वैशाखात जलकुंभ दान करावे. कीर्तिकात दीपदान. माघ महिन्यात ब्राह्मणाला तीळ व तूप दान द्यावे. वैशाखात पानपोई घालावी. शिवलिंगाला पवित्र जलाने अभिषेक करावा. शंकराची पूजा करावी. त्यामुळे अनंत पुण्य लाभते. ब्राह्मणाच्या घरी पाणी पुरवठा करावा. अतिथीला अन्न द्यावे. अतिथीचे पाय धुण्यासाठी पाणी द्यावे. त्याला छत्र पादत्राणे द्यावे. कार्तिकात सातूचे अन्न खावे. कांस्य पात्रात भोजन करू नये. पत्रावळीत जेवावे. कार्तिक महिन्यातील वांगी, उडीद, मसूर, मीठ, तेल, मध व द्विदल धान्य वर्जित करावे. कार्तिकात केलेल्या व्रताचे उद्यापन करावे. ज्या गोष्टी वर्ज्य केल्या असतील त्याने ब्राह्मणाला दान द्यावे. कांस्य पात्रातून तुपाचे दान द्यावे. भूमिशयन केले असल्यास पलंगाचे दान द्यावे. माघ महिन्यात ब्राह्मणाला तिळाचे लाडू द्यावे. थंडीपासून निवारण होण्यासाठी सरपण, वस्त्रे, घोंगडे याचे दान द्यावे. भगवान शंकराची व विष्णूची यथाविधी पूजा करावी. शंकराला रुद्राभिषेक करावा. पुत्र असेल तर त्याच्या याज्ञेत वागावे. आत्मा वै पुत्र नाम म्हणजेच पतीच पुत्रासमान रूपाने जन्म घेतो हे श्रुतिवचन लक्षात ठेवावे. विधवेने काही वेळा चोळी घालू नये. पांढरे वस्त्र परिधान करावे. ही पुण्यकर्मे दिवंगत पतीला नरकापासून वाचवितात. बृहस्पतीने अगस्त्यांच्या आश्रमात सर्व देवांना विधवेचा जो आचार धर्म सांगितला तो त्या ब्रह्मचारी तपस्व्याने त्या ब्राह्मण स्त्रीला सांगितला. मग तो तिला म्हणाला, मी तुला दोन मार्ग सांगितले आहेत, सहगमन करणे किंवा विधवेच्या आचार धर्माचे पालन करणे. तुला जे पसंत असेल त्या मार्गाने जा. दोन्ही मार्ग परलोकाची प्राप्ती करून देणारे आहेत. तुझ्या ठिकाणी धैर्य असेल तर सहगमन कर किंवा विधवेच्या आचार धर्माचे पालन करीत राहा. दोन्हीचे पुण्य सारखेच आहे. ब्रह्मचार्याने असे सांगितलं असता ती ब्राह्मण स्त्री हात जोडून म्हणाली, यती महाराज, मी खूप लांबून येथे आले आहे. माझ्याबरोबर माझ्या नात्या गोत्यातील कोणीही नाही. असे असतानाही तुम्ही माझे सांत्वन केले, मला समुपदेश केला. तुम्ही खरोखरच माझे बंधू, वडील आहात. तुम्ही मला दोन मार्ग दाखविले, पण विधवा म्हणून जगणे मला झेपणार नाही. मी तरुण आहे, कारण नसतानाही लोक माझी वाटेल तशी निंदा करतील, मला नको ती दूषणे देतील. वैधव्यात जगणे नकोसे होईल. त्यापेक्षा पतीबरोबर जाण्याचे योग्य ठरेल. मी सती जाण्यास तयार आहे. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, तुझी इच्छा असेल तसे कर. तू मोठ्या आशेने श्री गुरूंचे दर्शन घेण्यासाठी खूप लांबून आली आहेस. तुझी इच्छा पूर्ण झाली नाही त्याचे वाईट वाटते, पण प्रारब्ध कुणाला चुकले आहे? जे विधिलिखित आहे ते टळत नाही. तुला सहगमन करण्याची इच्छा आहे तेच ठीक आहे, पण तत्पूर्वी एक कर. देवाधिकांनाही आपले विधिलिखित टाळता येत नाही. मग गुरुकृपेने ते विधिलिखित बदलू शकते. म्हणून तू सहगमन करण्यापूर्वी संगमावर जाऊन श्री गुरूंचे दर्शन घे. त्या स्त्रीने मान्य केले.
त्या ब्रह्मचार्याने तिच्या कपाळी भस्म लावले. तिला 4 रुद्राक्ष दिले व सांगितले, 2 रुद्राक्ष पतीच्या गळ्यात बांध, 1 रुद्राक्ष त्याच्या दोन्ही कानांना बांध. श्री गुरूंचे पाय धुताना ब्राह्मण रुद्र सुक्त म्हणतात. ते चरण तीर्थ घेऊन स्वतःच्या वर पतीच्या देहावर शिंपड. सुवासिनींना सौभाग्य व दान दे, ब्राह्मणांना दक्षिणा दे. मग श्री गुरूंची आज्ञा घेऊन सहगमन कर. असे सांगून तो ब्रह्मचारी अचानक दिसेनासा झाला. मग त्या ब्राह्मण स्त्रीने काही ब्राह्मणांना बोलावून आपल्या पतीला प्रेतावर योग्य ते अंत्यसंस्कार करविले. तिने स्नान करून सौभाग्य अलंकार व वस्त्रे परिधान केली, कपाळी हळद कुंकू लावले. मग लोकांनी प्रेत नदीच्या काठावर नेले. मग ती स्त्री हातात अग्नी घेऊन प्रेताजवळ गेली. त्याचवेळी ती केवळ 16 वर्षांची होती. तिच्या दर्शनासाठी गावातील अनेक स्त्रिया आल्या होत्या. त्या स्त्रीचा सती जाण्याचा दृढ निश्चय पाहून सर्व स्त्रिया तिची प्रशंसा करू लागल्या. त्या पतिव्रतेने आपल्या 42 पिढ्यांचा उद्धार केला. सर्व स्त्रियांना अशीच सद्बुद्धी हो असे त्या म्हणत होत्या. मग त्या स्त्रीने तिथे असलेल्या स्त्रियांना सौभाग्यांचे वाण दिले. सर्वांच्या पाया पडून ती म्हणाली, मी आता माहेरी जात आहे. मला प्रेमाने निरोप द्या. माझ्या सासू सासऱ्यांनी काही विचारले तर हा येथील प्रकार सांगू नका. त्यांना हे समजले तर ते दुःखाने प्राणत्याग करतील. आम्ही भीमा तीरावर श्री गुरूंच्या जवळ आनंदात आहोत असे त्यांना सांगा. तेथे श्री गुरूंच्या दर्शनाने माझ्या पतीची प्रकृती खूप सुधारली आहे असे सांगून सासू सासऱ्यांना व आई वडिलांना सांगा. मग तिने आपल्या पतीला कानावर व गळ्यात 2-2 रुद्राक्ष बांधले. श्री गुरूंच्या अखेरचे दर्शन घेण्यासाठी ती संगमावर गेली. तेथे अश्ववृक्षाखाली श्री गुरु बसले होते. तिने त्यांच्याजवळ जाऊन नमस्कार केला. तेव्हा श्री गुरूंनी तिला आशीर्वाद दिला, अखंड सौभाग्यवती भव, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. श्री गुरूंनी दिलेला आशीर्वाद लोकांना मोठा चमत्कारिक वाटला. ते हसून म्हणाले, स्वामी, तुम्ही हा कसला आशीर्वाद दिलात? अहो, ह्या स्त्रीचा पती मरण पावला आहे व आता ती सती जाण्यास निघाली आहे. सती जाण्यापूर्वी तुमचे दर्शन घ्यावे म्हणून ही आपल्या चरणांशी आली आहे. त्या लोकांनी असे सांगितले असता श्री गुरु म्हणाले, हे कसे शक्य आहे? मी दिलेला आशीर्वाद कदापि खोटा ठरणार नाही. यात कसलीही शंका बाळगू नका. ते प्रेत येथे आणा. आश्चर्यचकित झालेल्या लोकांनी धावत जाऊन प्रेत आणले व श्री गुरूंच्या समोर ठेवले. श्री गुरु म्हणाले, ते प्रेत सोडा, त्यांचे कपडेही काढून टाका. लोकांनी तसे केले असता श्री गुरूंनी त्या प्रेतावर अभिमंत्रित केलेले तीर्थ शिंपडले. श्री गुरूंनी त्या प्रेताकडे अमृत दृष्टीने पाहताच तो मृत ब्राह्मण झोपेतून जागे झाल्याप्रमाणे उठून बसला. त्याने इकडे तिकडे पाहिले. आपण नग्न आहोत, आपल्या भोवती अनेक लोक जमले आहेत व ते आपल्याकडे डोळे विस्फारून पाहत आहेत. समोर श्री गुरु बसलेले आहेत व आपली पत्नी आपल्याकडे अवाक होऊन पाहत आहे. हे सगळे पाहून आपण हे काय पाहतो आहोत हेच त्याला समजेना. त्याने झटकन अंगावर वस्त्र घेतले व पत्नीला विचारले, हा सगळा प्रकार काय आहे? मी कुठे आहे? हे सगळे लोक कशासाठी जमले आहेत? तो ब्राह्मण असे विचारू लागला. तेव्हा त्याच्या पत्नीने पहिल्यापासूनची सगळी हकीकत त्याला सांगितली. मग ती दोघे श्री गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांची अनेक प्रकारे स्तुती करू लागले. अहो श्री गुरु, तुमचा जय जयकार असो. आम्ही केवळ पापी म्हणूनच आपणास विसरलो. तुम्ही त्रयमूर्तीचे अवतार आहात. तुम्ही शरणागताचे रक्षक आहात. तुम्ही ब्राह्मण विष्णू महेश स्वरूप आहात. कृपासागर, आमचे रक्षण करा. तुम्ही जगाचा उद्धार करण्यासाठी मनुष्यवेषात पृथ्वीवर अवतीर्ण झालात. सर्व भूतमात्रा चराचरात तुम्हीच आहात. आता आमचे रक्षण करा, आमच्या अपराधाची क्षमा करा. आता आम्हाला जन्म मरण नको. तुमची त्यांच्यावरती कृपा होते, त्याचे चारी पुरुषार्थ सिद्धीला जातात. त्या ब्राह्मण पती पत्नीने असे स्तवन केले असता प्रसन्न झालेले श्री गुरु त्यांना म्हणाले, आता कसलीही चिंता करू नका. तुमचे सर्व दोष नाहीसे झाले आहे. तुम्ही अष्टपुत्र पूर्णायुष्य व्हाल. तुम्हाला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील. शेवटी तुम्ही जीवनमुक्त व्हाल. तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. याच वेळी जे असंख्य स्त्री पुरुष जमले ते आनंदाने श्री गुरूंचा जय जयकार करू लागले, त्यांना वंदना करू लागले. त्यावेळी तेथे असलेले हीनबुद्धी ब्राह्मण श्री गुरूंना म्हणाला, सर्व वेदशास्त्रे पुराणे सांगतात की विधिलिखित कधीही टाळता येत नाही. मनुष्याला त्याच्या प्रारब्धानुसार मृत्यू येतो. मग हा ब्राह्मण त्याच्या प्रारब्धानुसार मरण पावला असता तुम्ही पुन्हा कसा जिवंत झाला? त्यावर श्री गुरु म्हणाले, मी सांगतो ते नीट ऐका. या ब्राह्मणाला पुढचा जो जन्म येणार आहे त्यातील काही वर्ष आयुष्य त्या ब्राह्मणाला या जन्मी मिळावीत अशी विनंती मी ब्रह्मदेवाला केली व या ब्राह्मणासाठी 30 वर्ष आयुष्य मागून घेतले. श्री गुरूंचे शब्द ऐकता सर्व लोक अक्षरशःने अवाक झाले. प्रत्यक्ष विधिलिखित बदलण्याचे सामर्थ्य केवळ श्री गुरूंच्या ठाई आहे हे पाहून सर्व लोक श्री गुरूंना वारंवार वंदन करू लागले, त्यांचा जय जयकार करू लागले. मग सर्वजण श्री गुरूंना वंदन करून आपापल्या घरी गेले. या प्रसंगाने श्री गुरूंची कीर्ती दाही दिशात पसरली. मग त्या ब्राह्मण पती पत्नीने संगमात स्नान करून श्री गुरूंची यथासांग पूजा केली, मोठा दानधर्म केला, श्री गुरूंची मनोभावे आरती केली. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, त्यानंतर एक मोठी अद्भुत कथा घडली, ती मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील मृत्यू व विप्र संजीवन नावाचा 32वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. Shree gurudev Datt.